श्लोक 174वा. श्रीराम. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो.
श्रीराम. परमेश्वर सर्वत्र भरून राहिलेला आहे, पण सर्वसामान्य माणसाला साध्या डोळ्यांनी तो दिसत नाही. पण बुद्धीच्या साह्यानं त्याचं अवलोकन केलं तर प्रत्येक ठिकाणी त्याचं रूप आपल्याला दिसतं. हा परमात्मा अविनाशी आहे. त्याची अंतःकरणपूर्वक भक्ती केली तर तो भक्तांना सर्व प्रकारे मदत करतो, भक्तांचा कैवार करतो, त्यांचा सांभाळ करतो. या श्लोकामध्ये समर्थांनी क्षचा अनुप्रास साधलेला आहे. प्रत्येक चरणात 3 वेळा या पद्धतीनं 12 वेळा क्ष हे अक्षर आलेलं आहे. अज्ञानदृष्टी इंद्रियासक्त असते, त्यामुळे दृश्यसृष्टीचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला पंचेंद्रियाचा उपयोग होतो. ज्ञानदृष्टी ही इंद्रियातीत असते, त्यामुळं आत्मस्वरूपाचा अनुभव फक्त ज्ञानदृष्टीनंच घेता येतो. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत हा भवसागर खरा आहे असं वाटतं, पण हा भासरूपी पडदा दूर झाल्यावर दृश्य जगत वाचवण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरतो. उदाहरणार्थ, लाकूड मिळालं तर त्याचा उपयोग जाळण्यासाठी होतो, पण लाकूड जाळल्यावर अग्नीही शांत होतो आणि लाकूडही नष्ट होतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ते अज्ञान ज्ञानी बुडालिया, ज्ञाने कीर्ती मुख्यत्व केलिया, जैसा वन्ही काष्ठ जाळूनिया स्वये जळे, तेवी समोर अविद्या खाये, ते ज्ञानही बुडोनी जाये. भगवंताची कृपा असेल तरच ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार होऊ शकतो. मोक्ष या शब्दाचा अर्थ मोहाचा क्षय. जेव्हा आपल्यातलं पाहिजे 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 किंवा अपेक्षा यांचा अंत होईल तेव्हाच आपली प्रगती होऊ शकेल. याचं कारण परमेश्वर दयाळू आणि कृपाळू आहे, त्याला सगळं दिसतं. ज्याप्रमाणे आपण आपल्याकडं पैशाच्या हिशोबाची नोंद ठेवतो तसंच परमेश्वर आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची नोंद ठेवतो. तो दक्ष आहे आणि पर्यायानं कैवारीही आहे. परमात्मा अविनाशी आहे, त्यामुळं त्याच्या उपासनेमुळं, त्याच्यावरील अनन्यसाधारण प्रेमामुळं मिळणारी मुक्ती ही सुद्धा अक्षय स्वरूपाची आहे.
शेवटच्या चरणामध्ये समर्थांनी परमेश्वराला दया दक्ष असं म्हटलंय. दक्ष या शब्दानं सावधता आणि तत्परता प्रकट होते. भगवंत आपल्या भक्ताला सहाय्य करतो इतकंच नव्हे, तो भक्तासाठी उडी मारून धावत येतो. आपण एखाद्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर चालतो, घाईत असलो तर पळतो आणि त्यापेक्षा घाई असेल तर उडी मारतो. तसं भक्त संकटात असेल तर परमेश्वर उडी मारून येतो. सत्यानं चालणाऱ्या पांडवावरती दुर्योधन अन्याय करतो आहे हे लक्षात आल्यावर श्रीकृष्णानं अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं. विश्वामित्र ऋषी समाजकल्याणासाठी यज्ञ करत होते, पण राक्षस त्यांना त्रास देत होते. तेव्हा छोटेसेच प्रभू रामचंद्र अरण्यात गेले आणि त्यांनी राक्षसांचा बिमोड केला. आपल्या भक्तांसाठी धावून जाणं हे तर भगवंताचं ब्रीद आहे आणि ते निभावण्यासाठी तो नेहमीच दक्ष असतो. पण तो दक्ष असला तरी साक्षीही आहे. भक्त काय करतो याकडे त्याचं लक्ष असतं. तसंच ज्याचं रक्षण करायचं त्याला तो अप्रत्यक्षपणे मदत करतो. देवाचा एक भक्त असतो. जेव्हा नदीला खूप पाणी येतं आणि पूर येणार असतो तेव्हा नगरपालिकेचे लोक येतात आणि सूचना देऊन जातात, पण हा भक्त घरातून हलतच नाही. मग पोलीस सांगायला येतात तरीही हा हलत नाही. शेवटी पुराच्या पाण्याचा लोट येतो आणि त्यात तो वाहून जातो, गटांगळ्या खाऊन मरतो. तो देवाला विचारतो की मी तुझी इतकी भक्ती केली तरी मी बुडून मरण पावलो, तू मला मदत का केली नाहीस? तेव्हा परमेश्वर म्हणतो, मी तुला मदत करण्यासाठी माणसं पाठवली होती, ती माझीच रूपं होती, पण ती तू ओळखू शकला नाहीस आणि म्हणून तुला मृत्यू आला. परमेश्वर अप्रत्यक्षरित्या मदत करतो ती अशी, आपल्याला फक्त ती ओळखता आली पाहिजे. देवानं मला धडधाकट शरीर दिलेलं आहे, ते नीट ठेवण्यासाठी चांगलं वातावरण दिलेलं आहे, माझ्या अन्न वस्त्र निवारा या गरजा पूर्ण होण्याची सोय केली आहे. ही सर्व भगवंताची माझ्यावर असणारी कृपाच आहे. ही सर्व देणगी जेव्हा त्यांना दिलेली आहे तेव्हा त्याचा वापर आपण कसा करतो हे तो पाहतोच. जसं एखाद्या व्यक्तीने एखाद्या संस्थेला देणगी दिली तर देणगीदार संस्थेवर लक्ष ठेवतो, त्याप्रमाणेच परमेश्वर आपल्यावर लक्ष ठेवत असतो. संत सखू, संत जनाबाई यांचं परमेश्वरावरती निस्सीम असं प्रेम होतं. संत सखूला पंढरपूरला वारीसाठी जायचं होतं, पण सासऱ्याचे लोक तिला पाठवत नव्हते आणि तिच्यासाठी पांडुरंग तिच्या सासरी जाऊन राहिले. असाच अनुभव संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज, तुकाराम महाराज वगैरे सर्व संतांनी घेतलेला आहे. दयाळू होऊन दिलेल्या देणगीचा नीट उपयोग होत नाही असं दिसलं तर तो पुन्हा मदतीसाठी येणार कसा? या अर्थानं समर्थ साक्षीनं पक्ष घेतो असं म्हणतात.
पक्ष घेतो म्हणजे तो पक्षपात करत नाही, उलट नेहमीच पात्रतेपेक्षा तो साधकाला जास्त देतो. आणि या तीन गोष्टी अभिप्रेत आहेत. कोणत्या गोष्टी? एक म्हणजे भक्तांसाठी देव धावून येतो. दुसरी गोष्ट, पक्षपात तो करत नाही, देताना तो सर्वांना सारखंच देतो. आणि तिसरं, पण तो त्यांच्या दोषावर पांघरूण घालत नाही, उलट तो त्याला निर्दोष बनवतो. शिवाय त्याचं मोठेपण स्वतःकडे घेत नाही. भगवंत आणि भक्त एकच होऊन गेल्यामुळं श्रेय देणं घेणं हे उरतच नाही. भगवंत आणि भक्त एकच होऊन गेल्यामुळं श्रेय देणं घेणं उरत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, भगवंत भक्ताला अक्षय मोक्ष देऊनही तटस्थ राहतो.
जय जय रघुवीर समर्थ. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. श्रीराम.